नमस्कार, स्वाद भोजन विथ स्मितामध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने सुका बोंबील बटाटा रस्सा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी सुके बोंबील घेतलेले आहेत. ते असे ना छोटे छोटे तुकडे करून कापून आहेत ना, स्वच्छ धुवून मी पंधरा मिनिटं ना पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. मीडियम साईजचा एक बटाटा घेतलेला आहे छोट्या फोडी करून. मालवणी वाटप चार चमचे, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, चार मोठे चमचे फोडणीसाठी तेल, दोन चमचे मालवणी मसाला, एक छोटा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, आठ ते नऊ ना कोकम घेतलेली आहेत. आता गॅसवर एक भांडं गरम करत ठेवले होतं, ते आपलं भांडं ना चांगलं गरम झालंय, तर आपण ना तेल टाकून घेऊया. तेल पण ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, आता आपण ना कांदा टाकून घेऊया. कांदा पण ना तेलामध्ये नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान असा नरम झालेला आहे. आता आपण त्यात हळद टाकून घेऊया, मालवणी मसाला पण टाकूया आणि ना तेलावर छान मसाला परतून घ्यायचा आहे. आता मसाला सुद्धा छान परतून झालेला आहे. आता आपण ना यात वाटप टाकून घेऊया. वाटप पण ना तेलावर ना परतून घ्यायचं आहे. मालवणी पद्धतीची वाटपाची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपलं वाटप सुद्धा ना छान असं परतून झालेलं आहे. आता आपण त्यात ना बटाटा टाकून घेऊया, बोंबील सुद्धा टाकून घेऊया आणि हे पण ना मसाल्यात आपण ना परतून घेऊया. आपण आता हे बोंबील आणि बटाटा आहे ना व्यवस्थित असं ना मसाल्यात परतून घ्यायचं आहे. आता आपण कोकम टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ टाकूया. आता यात ना आपण अर्धा ग्लास एवढं पाणी टाकूया. आपल्याला रस्सा ना कितपत पातळ किंवा कितपत घट पाहिजे ना त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
मंद गॅस ठेवून आहे ना झाकण ठेवून आपण ना पंधरा मिनटं आपण ना बोंबील आणि बटाटे छान असे शिजवून घेऊया. पंधरा मिनटं झालेले आहेत, आता आपण ना उघडून बघूया. आता आपला ना बोंबील बटाट्याचा रस्सा ना तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे मालवणी पद्धतीने बोंबील बटाटा रस्सा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.